जय माता दी शेतकरी मित्रांनो आणि भगिनींनो, बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणजेच विदर्भातल्या बऱ्याचशा भागामध्ये नागपूर, अमरावती, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, काटोल, नरखेड, आर्वी, आष्टी, तिवसा, मोझरी, कारंजा, धामणगाव, धामणगाव रेल्वे, हिंगणघाट, मूर्तिजापूर, दर्यापूर, अंजनगाव, सुर्जी, चिखलदरा, धारणी, अचलपूर बऱ्याच ठिकाणी पावसाची हालचाल होणार आहे. ढगांच्या गटचं हलका ते मध्यम, काय मध्यम ते जोरदार, एक दुसऱ्या भागामध्ये मुसळधार पाऊस. पण मुसळधार पाऊस सर्वत्रिक पडला जाणार नाही. जास्तीत जास्त हलका असते, हलका किंवा हलका ते मध्यम, काय मध्यम ते जोरदार पाऊस ढगांच्या गटचं, वादळी वाऱ्याचं आणि काय विजा चमकणार आहे पावसामध्ये. माझी सगळ्या शेतकऱ्यांना एकच हात जोडून विनंती आहे, आपण वीज चमकताना कोणत्याही झाडाखाली उभे राहू नये. शेतकरी मित्रांनो, पाऊस बऱ्याच ठिकाणी पडला जाणार आहे आणि खूप काय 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 भागामध्ये खूप काळोखी ढगातून दिसणार आहे आपल्याला. बघा, आपला पैसा दाखवतो आहे, खूप काळोखी ढगातून दिसणार आहे आणि पाऊस सुद्धा पडणार आहे बऱ्याच ठिकाणी. पाऊस हालचाली आपल्याला म्हणजे 26 तारखेपासून पावसाला सुरुवात झाली आहे आणि 27 आणि 28 तारखेला बऱ्याच ठिकाणी विदर्भातल्या बऱ्याचशा भागात पाऊस पडणार आहे. पण सकाळीच 27 सप्टेंबर सकाळी आपल्याला थोडं थोडं सूर्यदर्शन दिसणार आहे, ऊन पडणार आहे, हलकी छावसुद्धा होणार आहे. आणि सकाळी 7 ते दुपारी 12, दुपारी 12 ते संध्याकाळी 5च्या दरम्यान अधूनमधून थोडं सूर्यदर्शन दिसणार आहे, ऊन पडताना वाटणार आहे आणि अधूनमधून थोडंसं काळोखी ढगात येणार आणि पाऊस पडणार आहे. पहाटे 5 ते दुपारी 11च्या दरम्यान विदर्भातल्या काय काय जिल्ह्यामध्ये भागभर पाऊस आहे. पण दुपारी 12 वाजतापासून ते संध्याकाळी 6 आणि संध्याकाळी 6 ते रात्री 12 रात्री मध्ये ते पहाटेच्या बऱ्याच ठिकाणी पावसाची हालचाल म्हणजे बऱ्याच विदर्भातल्या बऱ्याचशा भागामध्ये पावसाची हालचाल होणार आहे. म्हणजे दुपारी 12 ते संध्याकाळी 6 आणि संध्याकाळी 6 म्हणजे रात्रीमध्ये ते पहाटे बऱ्याच ठिकाणी पावसाची का सिस्टम तगडं बनलं आहे, तगडं आणि मोठं सिस्टम म्हणजे डिप्रेशन बनलं गेलं आहे आणि डिप्रेशन बनलं गेल्यामुळं बाष्पाचा खूप पुरवठा आपल्या मध्य भारतामध्ये, आपल्या विदर्भामध्ये मिळत आहे. आणि मध्य प्रदेश म्हणजे मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा, तेलंगण राज्यामध्ये खूप पाऊस आहे, अतिमुसळधार पाऊस तेलंगण राज्यामध्ये, मराठवाड्यामध्ये अतिमुसळधार पाऊस. पण विदर्भातल्या म्हणजे यवतमाळ, वर्धा मध्यम ते जोरदार, काय बाद मुसळधार पाऊस यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या काही जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस आहे. ढगांच्या गटचं एका एक दुसऱ्या भागातच फक्त मुसळधार पाऊस आणि अधूनमधून उंचाचा खेळ अशी परिस्थिती 27 सप्टेंबरला बनली जाणार आहे. शेतकरी पाऊस पडणार, बऱ्याच ठिकाणी पावसाची हालचाली होणार आहे. बऱ्याच ठिकाणी आपल्याला शेतातून लोटून पाऊस राहणार आहे, बऱ्याच ठिकाणी नदी नाल्यांना पूर येणार आहे या पावसामुळे. शेतकरी मित्रांनो, 26, 26, 27, 28, 29 तारखेच्या जवळपास पावसाचं वितरण होणार आहे आपल्या विदर्भातल्या बऱ्याचशा भागामध्ये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ चला शेतकरी मित्रांनो.